नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतोय तिळाचे कुरकुरीत आणि खुसखुशीत लाडू कशा प्रकारे बनवायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना आपण अर्धा किलो लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे आणि त्याचं वजनी प्रमाणसुद्धा सांगणार आहे आणि लाडू खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी मी कोणता गूळ वापरलेला आहे, तर ह्या काही छोट्या छोट्या टिप्स असतील त्यासुद्धा मी सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना साहित्य बघून घेणार आहोत. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी इकडे 10 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, इकडे 20 ग्रॅम शेंगदाणे आणि भाजकी डाळ घेतलेली आहे. आपण एक चमचा तूप घेणार आहोत. मी पाव किलो आहे ना चिकीचा गूळ वापरलेला आहे. आपण अर्धा किलो लाडू बनवतो, इथे मी पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि पाव किलो तीळसुद्धा घेतलेले आहेत. आणि इकडे एका प्लेटमध्ये मी अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तुम्ही खसखस वापरू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता आणि खोबरंसुद्धा तुम्ही आवडत असेल तर घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर खोबरं शेंगदाणे मी असे जाडसर असा कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा. आणि खोबरं, शेंगदाणे किंवा तीळसुद्धा आहे ना आपल्याला सर्व साहित्य अगदी मंद गॅसवर छान असं आहे ना भाजून घेतलेलं आहे मी. तीळ आपले एक 10 ते 15 मिनटात आहे ना मंद गॅसवर छान असे भाजून होतात. तर हे मी तीळ भाजून घेतलेले आहे, शेंगदाणेसुद्धा मंद गॅसवर भाजून घेतलेले आहेत आणि खोबरंसुद्धा. तर आता आपण आहे ना रेसिपीला सुरुवात करतोय. तर इकडे मी आहे ना गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कढईमध्ये आहे ना तूप घालून घेणार आहोत. तर कढईमध्ये आहे ना मी एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तर तूप आणि कढई असं दोन्ही गरम झालं आपलं की आपण त्यामध्ये घालणार आहोत गूळ. तर कढई आहे ना आपली छान गरम झालेली आहे आणि गॅससुद्धा मी स्लो केलेला आहे. तर आता आपण गूळ घालून घेऊ त्याच्यामध्ये. आणि आपण लाडूसाठी जेव्हा गूळ घालतो ना तेव्हा तो साधारण बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन असा विटलेल. तर तो मी गूळसुद्धा बारीक करून घेतलेला आहे. तर आता गॅस स्लो केलेला आहे. तर आता आपण या गुळाचा आहे ना पाक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी आहे ना गूळ बारीक करून घेतला होता, त्यामुळे तो म्हणजे वितलायला आहे ना खूप वेळ जाणार नाही आहे. गूळ असा आपला पटकन मेल्ट होईल. तर गूळ मेल्ट होईपर्यंत बाकीचं साहित्य आहे ना ते आपण एकत्र करून घेणार आहोत. इकडे गुळाचा अर्धा पाक तरी आपला तयार झालेला आहे. तर बाकीचं साहित्य आपण एकत्र करून, तर आपण जे तीळ घेतलेले आहे त्याच्यामध्येच आहे ना आपण हे साहित्य मिक्स करून घेणार आहोत. तर इकडे डाळी आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे.
इथे मी खसखस आणि वेलची पावडर घेतली होती. तर खसखससुद्धा मी आहे ना भाजून घेतलेली आहे, तर तीसुद्धा आपण घालून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी आपण खोबरं घालतोय. आता हे सर्व साहित्य आहे ना आपण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपला जसा पाक तयार होईल तसं लगेचच आपण हे सर्व साहित्य त्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आपला पाक आहे ना तयार झालेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पाक तयार झाला हे कसं ओळखायचं तर ते दाखवते. तर मी ह्या प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर पाण्यामध्ये आपल्याला आहे ना एक असं 2-3 थेंब टाकून घ्यायचे आहेत पाकाचे आणि आपण असं चेक करून घ्यायचं आहे. त्याचा छान असा गोळा तयार होतोय. हे बघा, असा आवाज पण येतोय. म्हणजे आपला तिळाचे लाडू बनवण्यासाठी जो परफेक्ट असा पाक असतो ना तो तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया आणि आपण जे मिक्स करून सामान ठेवलेलं आहे हे ते घालून घेणार आहोत. तर मी आहे ना गॅस बंद केलेला आहे आणि तयार पाकामध्ये जे आपण मिक्स करून घेतलेलं सर्व साहित्य असं घालून घ्यायचं आहे आणि फटाफट असं ढवळून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य. सर्व साहित्य आपलं आहे ना मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे ते आहे ना साधारण आपलं मिश्रण गरम असेपर्यंतच फटाफट असे लाडू करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मिश्रण आता मिक्स तर झालं आहे. आता आपण लाडू करून घेऊया ह्या मिश्रणाचे. आता लाडू करून घेऊया. तर अगदी कढईतलं मिश्रण जर आपल्याला काढायला नसेल जमत हाताने तर हे मिश्रण आहे ना आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया थोडं थोडं करून. तर इकडे मी असं बघा ह्या प्लेटमध्ये काढून घेते थोडं थोडंसं मिश्रण. तर हे असं मी काढून घेतलं. ह्याच्या आधी मी पहिल्यांदा लाडू करून घेते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला हा पहिला लाडू तयार झालेला आहे. आपल्याला ज्या साईजचे हवे छोटे मोठे मीडियम असे लाडू करून घ्यायचे आहेत. तर हे मिश्रण आहे ना असं आपण चमच्याच्या साहाय्याने सुद्धा जेवढं पाहिजे तेवढं साईडला घेऊन आहे ना फटाफट लाडू करू शकतो. तर जे मी मिश्रण काढून घेतलं होतं ना त्याचे 6 लाडू तरी झाले. आता बाकीचं मिश्रणसुद्धा मी ताटामध्ये काढून घेते आणि पटापट लाडू करून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकताय आपले छान असे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. आणि तिळाचे लाडू करत असताना जर हाताला चटके लागत असतील तर साधारण हाताला तूप लावून घ्यायचं आणि ते सर्व लाडू छान असे वळून घ्यायचे आहे. तर हे आपले लाडू आहे ना आता तयार झालेले आहेत.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं तिळाचे कुरकुरीत आणि खुसखुशीत लाडू कशा प्रकारे बनवायचे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.